कसे काय मंडळी, बरे मा? तर सध्या आमचा ना गणपतीचा पूल बांधूचा, तर आमका एकदम तडे जावचा लागा गणपती बुडव. तर आता आमचा उद्घाटन हा गणपती पूल बांधूचा, तर तुमका आता घेऊन जातो. तर हे आता आमच्या पूर्ण गावाचो व्ह्यू असं देऊक गावना नाही, कारण हयसर माझा हात जरा ओलो हा. मी आज तुमका असं वेगळं वेगळं दिसता असतलो, कारण हयसर ना माझ्या जरा तोंडाक पुळी इली हा, त्यामुळे जरा सुजला. तर चला तुमका घेऊन जातोय, जास्त जवळ नाही हा, थोडा दूर हा. तर हयसून जरा शंभर एक पावला गेलंय काय मग असं पोचतलंय. तर चला तुमका देखयते. तर हे बघा आमचे सगळे कुणगे बिनगे होत, तर त्याच्या झाडांमुळे काय दिसणार नाही. तर चला दाखवते.
आता आमचा
तर तुम्ही बघू शकता असं असं आमचा गणपती पूल बांधतो. तर तुम्ही आता आमचा पूल बघला असताला. तर आता आम्ही शिवरात्री दिवशी जातो देवळात पाया पडाक. तर चला तो आमका आमचा देव तुमका देखवतो. उद्या हा शिरो येतो रथ आखेरेचो, सगळ्यांनी येवचा जितके व्हिडिओ बघताय ते. तर चला. आणि पाठी आमच्या काकीचा घर होता, तेथे आम्ही क्लास जातो. तर सकाळी सकाळी उठान बिटान आम्ही क्लासात गेलो. चला या शिरी का तर तुमका दाखवचो होता माका शिरी काकाचा घर, पण झाली यू एस बी फुल आणि व्हिडिओ झालो गुल. चला तुमका दाखवतो शिरी काकाचा घर. सगळा पेंटिंगचं सामान तुमका थंयसर गावताला. काय होय आता होय आता गावता. तर या तुमका ऍड्रेस मी पाठवतोय. हा बघा शिरी काकाचा घर, थंयसर तुमका सगळा गावता. चला तर आता मी देवाचो टूर दितोय तुमका. तुमका जर आमच्या वाडीत येवचा असला तर तुम्ही येऊ शकताय. ते बघू शकता आपण वाडी आणि त्या आमचा सुंदर असा देऊळ, देऊळ बिऊळ सगळा हयसर. तर तुम्ही येऊ शकताय मजा म्हणून. तर ही आमची देवी भवाई देवी. तर मी जाते प्रदक्षिणा घालू शकता. ही आमची भवाई देवी. चला मग प्रदक्षिणा घालूया. या हे आमच्या गावातलं लुलू पार्टी हर्षल नांदगावकर. परत एकदा देवीचा दर्शन करून घेतोय.
तर अशी आहे आमची सुंदर अशी देवी, भावई देवी. तर चला, सगळा तुमका टूर करून दिलो. आता आमच्या जाऊया शाळेत. ही आमची सुंदरशी शाळा. वयात निमार येता असताना तुका सावळेत नेऊन दाखवतं. हे आमचे सगळे वर्ग, हे आमचं ऑफिस, हे आमचं वर्ग, वर्ग शिक्षक सोनवणे मॅडम.
आमचं सांग सायन्स.
ह्याच्यात ही आमची सायन्स लॅब सध्या बंद असतं, नाही ती दाखवायला असतं. ह्यो पहिली दुसरीचा वर्ग, कधी कधी तिसरी सुद्धा बसता. त्याच्यात माझी बहीण हा, मी आहे सहावीत.
दुसरी.
ह्यो पाचवीचो वर्ग, त्यात पाचवी आणि कधी कधी सहावी आणि बसतात, तर काय नाही. आणि ह्यो आमचो हॉल केद्दो तरी हा, पण आमका आता दाखवूक जमाचो नाही. सगळ्या बर ह्याच्यात सातवीचो वर्ग बसता.
आमच्या महिला पक्ष.
ह्यो ही आमची सगळी जुनी झालेली कपाटा. खूप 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 जुने गोष्टी आहेत शाळेत आमच्या. तर चला, आता तुमका मिळतं आणि चला बाय. तो आमचो तो दिसता तो ध्वज, थंयसर आम्ही झेंडो ह्या करतो, उगारतो. चला मग तुमका आता बालवाडी देखयतय.
ग्राउंड ग्राउंड.
ही आमची सुंदर अशी बालवाडी. त्याच्यात आम्ही तीन वर्ष शिकलो आणि आमका सुंदर असं शिक्षण गावलेला या शाळेतून. आणि चला इतक्या दाखवतोय. सगळी मस्त मस्त चित्र काढलेली आहे थंयसर. जर आम्ही या शाळेत असलेलो तर आमका काय खूप खूप काय शिकाक गावतला होता. पण आमच्या शा आम्ही असताना त्या शाळेत काय या इतक्या नाही काय रंगो बिंगो. आणि ह्या पेरणेचा झाड थंयसर आम्ही दरवर्षी सगळी पेरा काढून काढून टाकू, पण आता काय आमका दिनच नाही. पण आता आम्ही अंगणवाडीच्या शाळेतले रा रावाक नाही हो ना. तर आता आम्ही पेरा काढत आहोत, तुम्ही बघू शकता. आता शाळेर कोण नाही हा. माझो भाऊस म्हणजे धनेश मानगावकर आणि मी मांजरेकर आहे, तरी तो असं माझं जरा वारशी लागता. तुम्ही बघू शकता तो कसो चढला, वांढऱ्यासारखो चढता तो. तर तुमका दाखवतोय जरा दिसणार ना. तर त्या वांढराक बघू शकताय, पण त्या तोंड दिसणार नाही वांढराचा. तर तो बघा, तो बघा थंयसर हा धनेश. तर थंयसून एक प्यार पडलेला हा, स्वतःची गोळी दोन प्यारा पडलेली आहेत, सकनाची तीन प्यारा पडलेली आहेत. आणि इतकी बोरा ए धनग्या पुरे पुरे, नाही तर मग आमका खावक कधी दिवची नाही. तर मग एक पेरा दाखव यांका खोटा वाटात. Audience, this is this is for you पेरा. सगळ्यात कॉमेडी. आणि त्या वानराचे पाय दिसतात.
एक प्यार पडला वाटता. ही बघा, हे बारके बारके हत पण बरी हत, आमच्यासाठी ती पुरे हत.
ए ए ए ए फोटो
हे बघा सगळी धोडे बिडे हत सगळे असं मस्त मांडलेले हत. माझ्या तोंडाक पाणी येऊक लागला. आणि ह्या बघा माझा फेवरेट कार्टून मोटू पतलू. यांच्यासाठी आम्ही काय करू शकतोय. हे जर माका गावले ना खऱ्या लाईफ मध्ये मी धन्यच झालं. आणि हो बघा माझो मित्र अजगर, ह्यो माझो मित्र भारी आयो, खडे चावात बिवात ते गजालीक नको जाऊया. आणि ह्यो बघा पेन्सिल चोर, यांनी माझी पेन्सिल घेतलेली हा, त्याका दिना नाही परत. आणि ह्यो बघा आम्ही गेल्या वर्षी केलेलो कंदील. आणि ह्यो बघा दुसरा फेवरेट कार्टून छोटा भीम भीम भीम.
ह्याच्यात
ह्या जरा पक्ष्यांनी खाल्लाला तर टाकून देऊ देऊ टाकून
पक्षाने नाही तर खरडले मी.
नको चल, यांनी खरडल्यान मेल्यान काय अक्कल नाही. आणि ह्या सगळ्या आमच्या शाळेचा सामान. तर चला इतक्या इतक्या दाखवतो यावर मी प्यार खाता.
ए आमचं मग माड दाखवाय, माड आणि दाखवाय चल मग.
आणि ह्यो आमच्या ग्राउंडाचा सुंदर असो निसर्ग. आणि कोणाक दाखलो बिकलो भरचो असलो तर आमच्या शाळेत येऊ शकताय. आमच्या शाळेत साडेतीनशे मुलं आहोत. साडेतीनशे मुळे असल्यावर आमका काय इतकी कमी नाही. आणि पुढच्या महिन्यात आमका स्लॅबची शाळा बांधूची या, तुम्ही बघू शकताय आणि येऊ शकताय आमच्या शाळेत दाखलो भरू. चला तर मग कोणाक येऊचा असला तर माझ्या घराकडे या, देवळाकडसून समोर माझा घर दिसता, तर तुम्ही माझ्या घराकडे या, मी बरोबर काय तर सांगतोय. चला तर मग बाय. या आमच्या गावातलो अस्सल गावठी पोरगो, तुझं नाव सांग रे. त्याचं नाव रुद्र. आता जरा लाजता, हेरशी उडी मारूक बरं असता. सायकल बिकल नवीन बिवीन घेतल्या ना, कसली सोन्याची सायकल हा. चला त्याचं इंट्रो घेतलो, काय बोलायचं नाही तर तुमका सांगते मग. चला मग पुढच्या व्हिडिओत भेटू.